बरोबर.
आणि ह्या योजना तसं पाहिलं ना तर आदिवासी समाजासाठी सरकारी योजना खूप आहेत.
हं, हं.
पण त्या ग्रॅबच होत नाहीयेत.
बरोबर.
कारण का ना ह्यांच्याकडे कुठले डॉक्युमेंट्स आहेत, ना जन्म.
हां.
आत्ता चला, आत्ताची जी लहान मुलं आहेत त्यांचा आपण काहीतरी प्रयत्न करून करून घेऊ हे. पण what about त्यांचे पॅरेंट्स, आई-वडील, त्यांचे आजी-आजोबा, काही डॉक्युमेंटच नाहीये ना, की ते अस्तित्वात आहेत ह्याचं काहीतरी Document पाहिजे ना.
आधीच पॅरेंट्स, हो.
आणि आपलं जी सिस्टीम आहे त्याला आधी काहीतरी पेपर Document लागतं.
हं, हं, हं. हो, प्रूफ.
त्याशिवाय तुमचं काहीही होत नाही. म्हणजे आज समजा असंही आपण म्हणू शकतो, की मी जिवंत आहे हे फक्त मला सांगून नाही चालणार आहे. माझ्याकडे काहीतरी Document लागेल, की येस, मी जिवंत आहे म्हणून.
हो, बर्थ सर्टिफिकेट. येस.
तर ते Document असणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. पण
आता चालू करतोय, केलेले आहेत याच्यापूर्वीही, की आधी त्यांना रहिवासी दाखले देणं.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आता रहिवासी दाखला देणं हे त्या-त्या गावाचा जो ग्रामसेवक आहे, पोलीस पाटील त्यांना अहवाल देऊ शकतात किंवा जी गावातलं सरपंच, ग्रामपंचायत ह्याच्या थ्रू रहिवासी दाखला त्यांना देणं.
हं.
मग त्यांचं पूर्वजांचे काही स्ट्रेस लागतायत का ते बघणं आणि त्याच्या थ्रू त्यांचं काहीतरी एक Document तयार होईल, की जेणेकरून कळेल की ह्या ह्या व्यक्तीचं इथे अस्तित्व आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग पुढचा पार्ट येतो, की गव्हर्नमेंटच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे.
पोहोचवून.